सतरा वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी महामार्गावरील निवळी येथे मराठी पत्रकार परिषदेकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने पत्रकार सहभागी झाले होते.
महामार्गाचे खड्डे झाले खोल, अपूर्ण कामाचा सरकारवर बोल, कोकणवासियांच्या जीवाशी खेळ बंद, पूर्ण करा, मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करा, अशा गगनभेदी घोषणांनी पत्रकारांनी परिसर दणाणून सोडला. शनिवारी सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या आंदोलनाचे मुख्य उद्दिष्ट सरकारचे लक्ष वेधून घेणे हे होते. गेली अनेक वर्षे हा महामार्ग प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनलाय. खड्डेमय रस्त्यांमुळे सतत अपघात होत असून यामध्ये अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. मराठी पत्रकार परिषद सुरुवातीपासूनच हा महामार्ग वेळेत पूर्ण करण्याची मागणी करत आहे. मात्र सरकारकडून केवळ आश्वासने मिळत असल्याने पत्रकारांनी शनिवार सोळा ऑगस्ट रोजी थेट रस्त्यावर उतरून आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनात यमदूताची भूमिका साकारणाऱ्या एका पत्रकाराने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. महामार्गावरून जाणाऱ्या प्रत्येक वाहनाला तो सावकाश जा, पुढे खड्डे आहेत असा संदेश देत होता. यामुळे या आंदोलनाला एक वेगळे स्वरूप प्राप्त झाले आणि महामार्गाची भीषण स्थिती अधिक प्रभावीपणे लोकांसमोर आली.
दरवर्षी गणेशोत्सव आला की कोकणकरां कोकण कोकणकरांच्या तोंडाला पाणी पुसलं जातं. दरवर्षी सांगितलं जातं की गणेशोत्सवापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण केलं जाईल, अन्यथा दरवेळी आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला जातो. मात्र गेले अनेक वर्ष, जवळपास चौदा वर्ष महामार्गाचं काम रखडलेलं आहे. आश्वासनाशिवाय या ठिकाणी काही झाली नाही. यंदाही गणेशोत्सव तोंडावर आला आहे, मात्र साधं डागडुजीसुद्धा या ठिकाणी केली गेलेली नाही आहे आणि कोणत्याही लोकप्रतिनिधींचं या महामार्गाच्या कामाकडे गांभीर्याने लक्ष नाही आहे. पत्रकारांना आज रस्त्यावर उतरायला लागलं ही फार आमची शोकांतिका आहे, कारण आम्ही बातम्या लावतो, सगळं करतो, तरी देखील महामार्गाच्या कामांची दखल घेतली गेलेली नाही आहे. वर्षानुवर्ष फक्त आश्वासनच आम्ही ऐकत आलो आहे. आत्ता तरी आज मराठी पत्रकार परिषदने केलेल्या आंदोलनाची दखल केंद्र केंद्र शासनाने घ्यावी अशी मी सगळ्यांच्या वतीने विनंती करते आणि पुढच्या वर्षीचा गणेशोत्सव आमचा नीट जावा अशी सर्वांच्या वतीने अपेक्षा व्यक्त करते.
कोकणची जनता ही सोशिक आहे, सहनशील आहे, याचा गैरफायदा कुणी घेऊ नये एवढंच आम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे. कारण चौदा वर्ष एखादं काम पूर्ण होत नाही ही म्हणजे खूपच वाईट गोष्ट आहे. कारण दरवर्षी आश्वासनं आम्हाला मिळतात, दरवर्षी ती पूर्ण होत नाहीत. म्हणजे इथल्या लोकांना पण आता सवय झाली आहे की आता हे सांगतायत ना की डिसेंबरपर्यंत होईल, म्हणजे शंभर टक्के नाही होणार. म्हणजे अशी अशा पद्धतीची जी प्रतिमा राजकीय व्यक्तींची होत आहे ती चुकीची आहे. त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय पुढाकार घेऊन म्हणजे स्वतःला झोकून देऊन काम करून घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. पत्रकार रस्त्यावर उतरतात, खरं ही खूपच म्हणजे राजकीय व्यक्तींना म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण आम्ही लिहित असतो, आम्ही वारंवार लोकांचा आवाज उठवत असतो, परंतु त्याचा काही उपयोग होत नाही आहे. हे जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही स्वतः रस्त्यावर उतरलो आहोत आणि आता तरी याची दखल घ्या अशी आमची मागणी आहे.